नमस्कार मित्रांनो, आपण डिलिव्हरीचं काम चालू केलो आहे. तर आपल्याकडे एक अशी छोटी गाडी आहे, ह्या छोट्या गाडीवर आपण डिलिव्हरीचं काम करणार आहोत. तर चला आपण डिलिव्हरीमध्ये म्हणजे दोन पैसे आपल्याला भेटतात का हे बघूया. तर मित्रांनो, तुम्ही माझा प्रवास बघत राहा की मी डिलिव्हरी कशी करतो, परत मी डिलिव्हरी कोणत्या कोणत्या ठिकाणी जाऊन करतो हे तुम्ही बघत राहा आणि त्याचप्रकारे तुम्ही मला सपोर्ट करत राहा. नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला ऑर्डर भेट पडलेली आहे. आपण आलो ऑर्डर घ्यायसाठी. आता आपलं सध्या ऑर्डर पडलेली आहे कालिका डेअरीची. आता आपण ती ऑर्डर घेऊन आपल्याला ती ऑर्डर मगरपट्ट्यात द्यायची आहे. चला तर आपण ती ऑर्डर मगरपट्ट्यामध्ये आपण पार्सल करूया. तर मित्रांनो, आपली आता एक ऑर्डर पडली होती कालिका डेअरीची आणि आपण ती कालिका डेअरीची ऑर्डर घेऊन आपण मगरपट्टा एरियामध्ये आलो आहोत. आता ते पडले आहे, आपल्याला ऑर्डर द्यायची आहे फॉर्च्युनर टावर्स. तर चला आपण थोड्याच अंतरावर आता आपलं ते ऑर्डर द्यायची आहे. तर चला आपण ते आता ऑर्डर देऊया. तर बघा मित्रांनो, मगरपट्टा एरियामध्ये किती छान ग्राउंड आहे आणि त्या ग्राउंडला फिरून त्या फॉर्च्युनर टावरला आपल्याला जायचं आहे. तर चला आपण जाऊया फॉर्च्युनर टावरला. तर मित्रांनो, आपल्याला एक ऑर्डर पार्सल करायची होती, ती आपण ऑर्डर फॉर्च्युनर टावरमध्ये आपण देणार आहोत. तर ती ऑर्डर आपल्या काही होती, हे आपल्याला ऑर्डर 2 किलोमीटरमध्ये द्यायची होती. तर आपण आता आलेलो आहोत मगरपट्ट्यामध्ये आणि ते आपण ऑर्डर देणार आहोत. तर चला, आपलं फॉर्च्युनर टावर जवळच आलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या एका ऑर्डरसाठी मला किती 40 रुपये भेटणार 2 किलोमीटरसाठी. तर चला लवकरात लवकर ही ऑर्डर देऊन आपण पुढच्या ऑर्डरची म्हणजे वेट करूया. तर मित्रांनो, आपली एक ऑर्डर कंप्लीट झालेली आहे. आता आपण पुढच्या ऑर्डर देऊया. फॉर्च्युनर टावरची आपण ऑर्डर आपल्याला देऊन झालेली आहे. आता बघूया पुढची ऑर्डर आपल्याला कुठली पडते. नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला दुसरी ऑर्डर ही पडलेली आहे आणि आपण दुसरी ऑर्डर आपल्याला फॉर्च्युनर टावरच्या समोर पडली होती. तर ती ऑर्डर आपण घेण्यासाठी सीझन मॉलच्या ॲपोजिट साईडला जाणार आहोत. तर आता ती ऑर्डर आहे 50 रुपयाची. तर चला आपण ती ऑर्डर घेऊया.
मित्रांनो बघा, आज सुट्टी असल्यामुळे ना सीझन मॉलला खूप गर्दी आहे. तर सीझन मॉलला खेळण्यासाठी लहान लेकरांसाठी खेळणे वगैरे खूप असतात, झोके वगैरे खूप असतात. तर बघा किती छान हा मॉल आहे, दिसायला सुद्धा किती छान दिसतो हा मॉल. तर मित्रांनो, सीझन मॉलच्या समोर आणि अमरनाथसमोर हा एक सिग्नल असतो. तर हा सिग्नल इतकी गर्दी असते ना की 5-5 मिनिटाला हा सिग्नल म्हणजे पडतो. त्याच्यामुळे आपल्याला ही ऑर्डर देण्यासाठी थोडा टाईम लागणार आहे. तर चला आपण सुद्धा या सिग्नलमध्ये निघूया. तर एक छोटी ऑर्डर होती केकची, आपण ती केकची ऑर्डर घेऊन इथंच 3 किलोमीटर आपल्याला ही दुसरी ऑर्डर द्यायची होती. तर एक छोटीशी केकची ऑर्डर होती, तर चला आपण ही देऊया. 9व्या मजल्यावरती आहे, त्याच्यामुळे कॅमेरा बंद करून वर जातोय. चला जाऊया, एवढी ऑर्डर डिलिव्हरी करून पुढची ऑर्डर कोणती पडते ते बघूया. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला? छोट्या गाडीवरही ती चालू केलेला हा छोटासा ब्लॉग डिलिव्हरी बॉयचा होता. तर तुम्हाला हा ब्लॉग माझा कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, दोन पैसे मिळवण्यासाठी आपण दुसऱ्या गावावरून आपण कमवण्यासाठी सिटीमध्ये येत असतो. तर सिटीमध्ये आल्यानंतर आपल्याला कळतं की दोन पैसे मिळवण्यासाठी किती धडपड करावी लागते. तर मी सुद्धा 8 ते 10 किलोमीटरवरून डिलिव्हरीचं काम करण्यासाठी येतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा ब्लॉग कसा वाटला तर तुम्ही ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचप्रकारे तुम्हाला हा माझा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. धन्यवाद.